तर मुंडा सरकून जात नाही व्यवस्थित आणि मग शोल्डर इकडे खेचली जाते.
महत्वाची
महत्वाची टिप्स मी तुम्हाला दिलेली. अशा पद्धतीने तुम्ही नेहमी मुंडा जर कट करत राहिला तर अजिबात तुमचा ब्लाऊज बिघडणार नाही.
एक इंच द्या
किंवा पाऊण इंच दिलं तरी चालेल, मी एक इंच दिले आणि त्याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन करायचे.
द्यायचंय.
दीड इंचाची पट्टी पाहिजे असेल इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमची माप मला कमेंटमध्ये नक्की द्या.
खांद्यावर तर
जसं या ताईंनी दिलं, नेक्स्ट व्हिडिओ तुमच्या मापावर काढला जाईल.
जाईल.
मेसेज करा, क्लासबद्दल पूर्ण माहिती तुम्हाला त्याच्यावर भेटून जाईल. आणि त्वरित आपली सीट बुक करा, कारण येत्या सहा तारखेपासून आपला क्लास चालू होत आहे. नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे बोटनेकची कटिंग. उंची आहे साडेतेरा, अप्पर चेस्ट तेहतीस, फुल बस्ट चौतीस, एकोणतीस कंबर आहे, तेरा शोल्डर आहे आणि आर्महोल आहे साडेपंधरा आणि पाठीमागून बोटनेक आहे. तर या मापाची कटिंग मी दाखवणार आहे. तर खरं तर हे मला कमेंटमध्ये माप आलेलं आहे आणि खूप दिवस झाले पेंडिंग होतं, तर आज वेळ मिळालेला आहे. तर म्हटलं चला तुम्हाला हे कटिंग दाखवावं, तुमच्या सर्वांच्या फायद्याचं पण होऊन जाईल. फक्त या ताईंचंच फायदा होणार असं नाही, तर बोटनेक असेल आणि बोटनेक असेल तेव्हा कटिंग कशी करायची आणि कटिंगमध्ये काय काय बदल करायचे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जसं की हे माप आहे तुमचं, दुसरं माप असू शकतं त्यामध्ये. तर या मापामध्ये तुमचा बदल असेल तर त्या त्या मापामध्ये मी जे काही ॲडजस्टमेंट सांगणार आहे ते तुम्ही ॲड करून तुम्ही तुमची मापं टाकून कटिंग करायचे. तर फक्त या ताईंसाठी हा व्हिडिओ आहे असं होत नाही, तर सगळ्यांसाठी हा व्हिडिओ फायद्याचा आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा व्हिडिओ. आणि नवीन बघत असाल पहिल्यांदाच तर सबस्क्राईब जरूर करा. तर सुरुवातीला आपण एक रेष ओढून घेणार आहोत, ती म्हणजे उंचीसाठी. आता इथे मी कटिंग तुम्हाला फळ्यावर दाखवत असते अशी. तुम्ही तुमचे पेपर कटिंग करत असाल किंवा पेपरवर सराव करत असाल तर तुम्ही पेपरच्या एका साईडला आपण उंची टाकत असतो. तर इथं उंची टाकायची या सरळ रेघेवर, तर उंची आहे साडेतेरा, तर त्यामध्ये एक इंच प्लस करायचंय. आता इथं मला साडेतेरा उंची दिलेली आहे, त्यामुळे मी साडेतेरा मध्ये एक इंच प्लस करते. तुमची उंची जर चौदा असेल तर तुम्ही त्यामध्ये एक इंच प्लस करून पंधरावर खूण करून घ्यायची अशी, म्हणजे उंची टाकून घ्यायची. तर इथं पासून इथंपर्यंत आपल्याला उंची भेटलेली. आता आपल्याला इथे सरळ रेघा ओढून घ्यायचे दोन. तर या सरळ रेघा नेहमी असा काटकोन लावायचा असतो जो पट्टीचा असतो आपल्या, आणि मग सरळ पुढे रेघ ओढायची, म्हणजे एका सरळ रेषेत येत असते ही रेघ. आता इथं सुद्धा मी काटकोन लावते हा आणि अशी सरळ रेघ ओढून घेते. इथं असणार आहे आपली कंबर आणि वरती टॉपला असणार आहे आपली शोल्डर. आता दुसरं माप आपलं शोल्डरचं आहे. तर शोल्डर किती आहे तर तेरा शोल्डर आहे. तेराचे निम्मे येतात साडेसहा. आता यामध्ये मायनस प्लस काही करायचं नाही, जेवढे आलेले आहे आपल्या पूर्ण शोल्डरचे निम्मे तेवढे मी निम्मे घेतलेत. इथं जर तुमचे चौदा असेल शोल्डर तर तुम्ही इथं सात इंच घ्यायचंय. बोट नेकसाठी बोट नेकचा ब्लाऊज तुम्हाला कटिंग करायचा आहे तेव्हा कोणताही माप असू द्या, तुमचं शोल्डर जेवढी असेल त्याचा निम्मा करून घ्यायचा आहे. टेपनी फोल्ड करायचा. आता इथं चौदा आलेत ना तर असा टेप चौदा पर्यंत फोल्ड करायचा आणि इथे किती आलं तेवढं आपल्याला इथं माप टाकायचं आहे. त्यानंतर इथून खाली आपल्याला साडेसहा वर एक खून करून घ्यायची अशी, शोल्डर पासून खाली साडेसहा वर. जर बोटनेक तुम्हाला कटिंग करायचंय तेव्हा तुम्हाला साडेसहा वर ही मुंड्याची उंची टाकायची असते. डीप नेकच्या वेळी वेगळं माप असतं आणि कॉलर नेकच्या वेळी वेगळं असतं. आता या रेघेवर आपल्याला काय करायचं आहे तर छातीचा भाग चौथा भाग टाकायचा असतो आणि ही उंची साडेसहा घेतली आपण. आता इथे सात इंच आलेलं आहे, इथे सॉरी साडेसहा आलेलं आहे ना तेराच्या अर्धा, तर इथं सुद्धा आपल्याला साडेसहा खून करून घ्यायचे अशी. आणि आपलं दुसरं एक माप म्हणजे आपल्याला क्रॉस बॅक माहिती असला पाहिजे, पुढचा फ्रंट क्रॉस तरी माहिती असायला पाहिजे. आता फ्रंट क्रॉस कुठे मोजायचा तर इथे बघा, ही जी आपली इथं जी टीप आलेली आहे ती टीप आपल्याला मोजायची. आता माझी टीप इथं आलेली आहे आणि इथं एक आलेली, तर ही टीप जे खुणा ज्या आहेत त्या मोजून घ्यायच्या आहेत अशा. तर माझा येतोय साडेबारा, हे बघा साडेबारा माझा येतोय फ्रंट क्रॉस. तर पाठीमागचा एक इंच जास्त म्हणजे साडेतेरावर येणार आहे फ्रंट क्रॉस आणि शोल्डर माझी चौदा आहे आणि क्रॉस बॅक माझा साडेतेरा आहे. तर आता यांचा तेरा शोल्डर आहे तर साडेबारा त्यांची क्रॉस बॅक असू शकते, पण तुम्ही मोजून घ्यायचंय. मग क्रॉस बॅक साडे साडेबाराचे निम्मे येतात सव्वा सहा, तर मी इथं सव्वा सहा इथं टाकणार आहे मध्यावर, बरोबर याच्या मध्यावर, आणि इथं खून करून घेणार आहे सव्वा सहावर आणि ती क्रॉस बॅकची आपली ही लाईन अशी तिरकस येणार आहे. मग म्हणजे वरती साडेसहा आले, मध्यावर सव्वा सहा आले, तर ही अशी आपली लाईन मुंड्याची अशी तिरकी येणार आहे. तुम्हाला जर क्रॉस बॅक माहिती असेल तुम्हाला जर क्रॉस बॅक माहिती असेल तर तुमचं अगदी परफेक्ट माप इथं येणार आहे. आणि जर क्रॉस बॅक माहिती नसेल तर मग काय करायचं, सरळ ही रेघ जेवढे आपला इथं शोल्डर आलाय तेवढंच या रेघेवर पण माप टाकलं, जे इथं टाकले आपण साडेसहावर, ती सरळ रेघ ओढून घ्यायची अशी. जर तुम्हाला क्रॉस बॅक काढता येत नसेल तरची पद्धत सांगते. ही स-, सरळ झाली आणि तिथून पाठीमागे आपल्याला अर्धा ते पाऊण इंच, आता इथं अर्धा इंच आले, पाऊण इंच सुद्धा असू शकतं. प्रत्येकाची साईज वेगळे, शरीर यष्टी वेगळे, त्यामुळे माप इथली बदलतात. तर इथून आतमध्ये अर्धा पाऊण किंवा एक, जसं तुमच्या साईजनुसार तुम्हाला इथं आतमध्ये यायचं आहे आणि मग ही तिरकस रेघ ओढायची आहे. आणि आता आपल्याला या मुंड्याचा असा हाफ करून घ्यायचा आहे, इथून हाफ करून घ्यायचा आहे असा. आणि नंतर हा फ्रेंच कर्व, हा फ्रेंच कर्व जो आहे आर्म होल मुंड्याचा शेप देण्यासाठी खूप उपयुक्त आहे. अगदी आपला परफेक्ट मुंडा याने टाकला जातो. इथून दीड इंचावर घ्यायचं की एक इंचावर घ्यायचं इथून, हे आपल्याला निश्चित करण्यासाठी हा ही जी पट्टी आहे ती खूप उपयुक्त पडते. म्हणून तर मी तुम्हाला आग्रहाने सांगत असते नेहमी की ही पट्टी तुम्ही विकत घ्या. जर तुम्ही ब्लाऊज शिवताय, ब्लाऊजची कटिंग करताय तर ही पट्टी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. मी व्हिडिओमध्ये प्रोडक्ट लावते, त्या प्रोडक्टवर क्लिक केलं की बरोबर तुम्ही त्या वेबसाईट ह्याच्यावर साईटवर जाल आणि तुम्ही तिथून विकत घेऊ शकाल. तर नक्की तुम्ही तिथून विकत घ्या. या पद्धतीने आपला हा फ्रेंच कर्व लावून आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर असा हा मुंड्याचा आकार आपला आलेला आहे. आता आपलं दुसरं काम राहिलेलं आहे छातीचा चौथा भाग. तर छाती ही बॅक साईड आहे. काय आहे? बॅक साईड म्हणजे पाठीमागच्या भागाची कटिंग आहे. तर पाठीमागच्या भागाची कटिंग नेहमी अप्पर चेस्टनी करायची. अप्पर चेस्ट आहे तेहतीस, तेहतीसचा चौथा भाग येतो सव्वा आठ इंच. तर सव्वा आठ इंचामध्ये आपल्याला एक द्या किंवा पाऊण इंच दिलं तरी चालेल, मी एक इंच दिले आणि त्याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन.
एक इंच
आता इथे टाकायचं आपल्याला कंबर, कमरेचं माप. कंबर आहे आपली एकोणतीस, तर <clears throat> एकोणतीसचा चौथा भाग येतो सव्वा सात. त्यामध्ये आपल्याला एक इंच टक्स पाठीमागे जो जातो त्याच्यासाठी टाकायचंय आणि मग नंतर आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन द्यायचंय. अशा ह्या खुणा भेटलेल्या आहेत आपल्याला. आणि मग हे शिलाई मार्जिनची शिलाई मार्जिनला आणि फिटिंगची फिटिंगला अशी ही रेघ ओढून घ्यायची. त्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचा आहे गळा. तर गळा कसा टाकायचा बोटनेकसाठी? बोटनेकसाठी आपल्याला दोन ते चार म्हणजे कमीत कमी दोन, इथं सुद्धा टाकू शकता तीन इंचाचा पण आणि चार इंचाचा पण. तुम्ही तुमच्या आवडीने इथे गळ्याची उंची देऊ शकता दोनच्या पुढे चार पर्यंत. नंतर राहतो आपला विषय, इथून खाली आपल्याला मुंड्याला स्लोप द्यायचा आहे अर्धा इंच.
आणि इथून आपल्याला ही जी शोल्डर पट्टी आहे ती तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. मी इथं तीन इंचावर खून करते. जर तुम्हाला दीड इंचाची तयार पट्टी पाहिजे असेल तर तुम्ही इथं पावणे सॉरी करायचे दीड इंचाची पट्टी पाहिजे असेल इथं खांद्यावर तीन इंचाची जर खून केली तर तुम्हाला ही सव्वा दोन इंच तयार पट्टी मिळणार आहे.
खून अडीच इंच आणि
आणि मग हा जो स्लोप दिलेला आहे आपण तिथे स्लोपला हे शोल्डर असं मिळून घ्यायचं. सर्वात मोठं आणि महत्त्वाचं काम राहिलेलं आहे, तर व्हिडिओ स्किप करू नका अजिबात, पूर्ण बघा. तर मी तीन वर गळा टाकते, असा हा गळ्याचा बॉक्स करून घ्यायचा आहे. आणि मग नंतर आपल्याला इथे बोटी सारखा आकार द्यायचा आहे गळ्याला या पद्धतीने. अशा पद्धतीने हा बोटनेकचा गळा टाकून झालेला आहे. आता सर्वात महत्त्वाचं आणि एकदम कटिंग परफेक्ट येण्यासाठी काय महत्त्वाचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपला मुंडा किती आलेला आहे, साडे पंधरा. तर इथे आपण मोजून बघितला का तर नाही, तेच तर महत्त्वाचं आहे. इथंच ब्लाऊज गणतो आणि ब्लाऊज बिघडतो, तर आपल्याला ते आपल्याला मोजून बघायचं आहे.
माप टाकून घेतला
तर आता वरती हा शोल्डरला अर्धा इंच मी शिलाई मार्जिन सोडली, म्हणजे आपली कटिंग होणार आहे इथून, पण टीप आपली इथून जाणार आहे आणि इकडे टीप जाणार आहे ब्लाऊजची बाही जोडण्यासाठी, म्हणून मी टेप अशा रीतीने लावलेला आहे. आता इथून पुढे मी हा टेप असा वळवत वळवत मोजून बघणार आहे. तर आपल्याला किती आलं पाहिजे, साडे पंधराचे निम्मे किती होतात, पावणे आठ, म्हणजे सात पॉईंट पंच्याहत्तर लूज इन पाहिजे.
अर्धा इंच किंवा पाऊण इंच
म्हणजे किती भरला पाहिजे, पावणे आठ आणि अर्धा किती झाला, सव्वा आठ, किंवा पाऊन जर ठेवलं तर साडेआठ, म्हणजे कमीत कमी सव्वा आठ आणि जास्तीत जास्त साडेआठ भरला पाहिजे मुंडा. तर आपला हा परफेक्ट इथं बसतोय किती, सव्वा आठ वर येऊन थांबलेला आहे टेप. मी तुम्हाला जवळ आणून दाखवते कॅमेरा. हे बघा, बरोबर सव्वा आठ वर मुंडा थांबलेला आहे. म्हणजे ही उंची आपली साडेसहा वरची मुंडा घेतला आपण उंची, ती एकदम टेप लावण्याची पद्धत माझी बघा, शिलाई मार्जिन सोडून मी ही टेप लावून घेतलेला आहे असा या पद्धतीने.
आलेली आहे आणि मी परफेक्ट
आणि इथूनच मी हे जे डॉट डॉट करून दाखवले तिथूनच मी टेप लावून हा मोजलेला आहे मुंडा. तुम्ही सुद्धा प्रत्येक मुंड्यामध्ये घोळ येणार नाही किंवा शोल्डर पडणार नाही.
मोजून घेतला तर अजिबात ब्लाऊज कटिंग करते वेळी असा
शोल्डर पडण्याचं मुख्य कारण मुंडा उंची किंवा मुंड्याची जी गोलाई आहे ती कमी होते तुमच्याकडून, त्यामुळे जात नाही व्यवस्थित आणि मग शोल्डर इकडे खेचली जाते.
मुंडा सरकून काय होतं इथून
ही कारणं होतात शोल्डर पडण्याची. तर बघा किती खूप महत्त्वाची टिप्स मी तुम्हाला दिलेली. अशा पद्धतीने तुम्ही नेहमी मुंडा जर कट करत राहिला तर अजिबात तुमचा ब्लाऊज वाढणार.
जे वाढणार म्हणजे बिघडणार नाही.
तर या पद्धतीने मुंडा तुम्ही कटिंग करायचा आहे. त्यानंतर राहिलं काम आपलं टक्स टाकण्याचं.
तर आता इथे आपल्याला फिटिंग पर्यंत असा टेप लावून घ्यायचा आहे. नंतर इथे हा फोल्ड करायचा आहे आणि निम्मा जिथे आला तिथं खून करून घ्यायची अशी. आणि तिथे आपल्याला साडेचार किंवा पाच इंच तुम्ही उंची देऊ शकता इथे टक्सची. आणि आपण एक इंच टक्ससाठी ठेवलेला आहे मार्जिन, तर ते एक इंच आपल्याला या साईडला अर्धा आणि या साईडला अर्धा अशा पद्धतीने हा टक्स आपल्याला इथे मारून घ्यायचा आहे. आणि जर याच्यात तुम्हाला नंतर अजून गळा मोठा करून डिझाईन करायची असेल तर इथे हा आपल्याला परत बॉक्स करायचा आहे, जे की इथून खाली तुमचा जर दहा इंच गळा असेल तर दहा इंचावर बॉक्स करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि मग इथून आपल्याला हा असा तुम्हाला जो हवा तो गळा टाकू शकता. या पद्धतीने बोटनेकची कटिंग होणार आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार नका.
तुमची माप मला कमेंटमध्ये नक्की द्या, जसं या ताईंनी दिलं. नेक्स्ट व्हिडिओ तुमच्या मापावर थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
चोवीस तास इथेच काढला जाईल.
तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि अजून एक महत्त्वाचं, ऑनलाईन क्लास करणार करायचा असेल तर सत्त्याण्णव चौसष्ट आठशे पस्तीस नऊ शून्य दोन पूर्ण माहिती तुम्हाला त्याच्यावर भेटून जाईल.
मेसेज करा क्लासबद्दल या नंबर
आणि त्वरित आपली सीट बुक करा, कारण येत्या सहा तारखेपासून आपला क्लास चालू.
पटापट होत आहे.
परफेक्ट फिटिंग, कटिंग, स्टिचिंग शिकायची असेल तर नक्की क्लास जॉईन करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.